सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर राकेश तिवारी नामक एका वकिलाने बूट फेकून हल्ला केला. याचा निषेध देशात सर्वत्र सुरू आहे. आज गडहिंग्लजमध्ये पुरोगामी संघटना, सर्व तरुण मंडळे, सर्वपक्षीय नेते यांच्या वतीने देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नावे असलेले निवेदन प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांना देण्यात आले. त्या निवेदनात असे म्हटले आहे की देशाच्या इतिहासात हा अशा प्रकारचा पहिलाच हल्ला झाला आहे. हा हल्ला केवळ सरन्यायाधीशांच्यावर झालेला नसून देशाच्या संविधानावर, देशाच्या सार्वभौमत्वावर हा हल्ला झाला आहे आणि जर यातील गुन्हेगारांना आता सोडले तर न्यायालयाचा धाक उरणार नाही. वेळीच यावर कायदेशीर कारवाई करून त्या माथेफिरू वकिलाला फासावर लटकवण्याची मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. तत्पूर्वी सर्व नागरिकांनी प्रांत कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर जमून जोरदार घोषणाबाजी केली.
छत्रपती शिवाजी महाराज की
राकेश तिवारी या माथेफिरू वकिलाचा, राकेश तिवारी या माथेफिरू वकिलाचा, गवईंच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या राकेश तिवारी या नालायक वकिलाचा, राकेश तिवारी या नालायक वकिलाला फाशीची शिक्षा, राकेश तिवारी या नालायक वकिलाला फाशीची शिक्षा, संविधानाचा अपमान करणाऱ्या राकेश तिवारीला फाशीची शिक्षा, देशाच्या लोकशाहीचा अपमान करणाऱ्या राकेश तिवारीला फाशीची शिक्षा, राकेश तिवारीचा, राकेश तिवारीचा, राकेश तिवारीचा, संविधानाचा. कामकाज सुरू असताना राकेश तिवारी नावाच्या एका अत्यंत नालायक, माथेफिरू, धर्मांध, सनातनी आणि मनुवादी प्रवृत्तीच्या इस्माने हा जाणीवपूर्वक केलेला हल्ला. घटनेची पार्श्वभूमी फक्त एवढीच आहे, खजुराहो परिसरामध्ये भगवान विष्णूंचं मूर्तीचं जीर्णोद्धार व्हावा याबद्दल जनहित याचिका ही सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली होती आणि त्याच्यावरती सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांनी आपलं मत व्यक्त केलं. त्या मताचा संताप त्या हरामखोर नालायक किशोर तिवारी नावाच्या वकिलाने व्यक्त करण्यासाठी पायातलं बूट काढून सर्वोच्च न्यायालय सरन्यायाधीशांचे ते फेकण्याचा हा घाणेरडा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. हा प्रयत्न त्याचा पूर्वनियोजित आहे, कारण आत्ताच म्हटल्याप्रमाणे त्याने निर्लज्जपणे वक्तव्य केलेलं आहे की विषारी विचार त्याच्या डोक्यात भरलेले आहेत आणि त्यामुळे ही लढाई एका बाजूला मनुवादी सनातनी विचारांची, धर्मांध विचारांची आणि दुसऱ्या बाजूला पुरोगामी आंबेडकरी विचारांची, संविधानप्रेमी संविधान विचारांची ही लढाई आहे. आणि त्यामुळे प्रतिनिधी स्वरूपात जरी आपल्याला एका बाजूला गवई साहेब दिसत असले तर दुसऱ्या बाजूला या देशामध्ये धर्मांध प्रवृत्तीला खतपाणी घालणारे, त्यांचं ब्रेन रिमोट म्हणून काम करणारे हे सगळे त्यामध्ये आहेत असा त्यांचा स्पष्ट उघड आरोप आहे. सगळ्यांनी याचा निषेध केलेला देशभरामध्ये. देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजींनी सुद्धा याचा, या भ्याड हल्ल्याचा अगदी हे लज्जास्पद, घृणास्पद आहे असं सांगून त्याचा निषेध केलेला आहे. सगळ्या देशातल्या बार रूममध्ये कोर्टात काम करणाऱ्या वकिलांनी, न्यायाधीशांनी सुद्धा याचा निषेध केलेला आहे. पण एक गोष्ट आता आपण सगळ्यांनी याच्यात लक्षात ठेवणं गरजेचं आहे, केवळ निषेध करून हा विषय संपणारा नाही. या विषयामध्ये जसं आत्ता चर्चा झालेली आहे त्याप्रमाणे ॲट्रॉसिटीचा कायदा दाखल झाला पाहिजे आणि काय वाटेल ते असू द्या, कारण हा संविधानावरचा हल्ला आहे, हा लोकशाहीवरचा हल्ला आहे, हा या देशाबरोबर पुकारलेला युद्धासारखा हल्ला आहे. त्यामुळे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
ही जी घटना घडलेली आहे ही घटना काही एक अपवादानं घडलेली घटना नाही. यापूर्वी महात्मा गांधींच्यावर सुद्धा 7 वेळा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला आणि शेवटी त्यांची हत्या केली. गौरी लंकेची हत्या केली, पानसरेंची हत्या केली, दाभोळकरांची हत्या केली. या पाठीमागं एक सुसंघटित अशा प्रकारची जातीवादी, धर्मवादी, सनातनी प्रवृत्ती आहे आणि या सनातनी प्रवृत्तीचा विषारी जो प्रचार गेल्या 10-12 वर्षामध्ये या देशामध्ये चालू आहे, तेव्हा धर्माच्या नावाखाली या सनातन धर्माचं पुनरुज्जीवन करण्याचा आणि उदारमतवादी विचारसरणी मारून टाकण्याचा जो प्रयत्न चालू आहे, त्या प्रयत्नाचा एक भाग म्हणूनच हे सनातनी प्रवृत्तीनं खुद्द या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय गवई साहेब यांच्यावर भर न्यायालयामध्ये हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हा हल्लेखोर कोणी अज्ञानी मनुष्य नाही, हा हल्लेखोर हे सुप्रीम कोर्टामध्ये प्रॅक्टिस करणारा एक वकील आहे, कायद्याचं ज्ञान असलेलं आहे आणि त्यांना हल्ला केल्यानंतर त्याबाबत त्याला कोणत्याही प्रकारचा खेद वाटत नाही असं निर्लज्ज उद्गार त्यानं काढलेले आहेत. या त्याच्या उद्गाराचा आणि त्याच्या पाठीमागे असलेल्या या सर्व सनातनी प्रवृत्तीचा आम्ही सर्व पुरोगामी विचाराचे, आंबेडकरवादी विचाराचे, संविधानाला मानणारे लोक कदापि हा हल्ला सहन करणार नाही. या प्रवृत्तीचा आम्ही जोरदार निषेध करीत आहोत आणि तो निषेध व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आज आम्ही जमलेलो आहोत.
तर आज गडहिंग्लजमध्ये पुरोगामी संघटना आणि दलित मित्र यांच्या वतीने देशाच्या सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर जो हल्ला झाला होता त्यांच्याविषयी आज निषेध आंदोलन गडहिंग्लजमध्ये घेण्यात आलं. या सर्व गडहिंग्लजकर, समस्त गडहिंग्लजकर नागरिकांनी देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ला करणाऱ्या वकिलांचा तीव्र शब्दात असा निषेध केलेला आहे. तसंच त्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. त्यांच्या या मागणीचं निवेदन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नावे असलेलं निवेदन आज गडहिंग्लज प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांना देण्यात आलेलं आहे. आता याकडे शासन कशी कारवाई करणार याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.